जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी भोकरदन.
सगळ्याच तालुक्यात आहे का आज?
हा.
सगळ्या तालुक्यात आहे?
नाही, नाही, भोकरदन टप्पेवारी.
बरं, मला सगळीकडे ऐकू.
नाही, उद्या जाफराबाद.
उद्या जाफराबाद.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं.
आचारसंहिता लागू द्या, अगोदर करून घ्यायचं आम्हाला. पुन्हा आचारसंहिता लागले की
चलो, या, फोटो घे.
बॅनर असतो.
मागण्या याच्यातलं आम्हाला सांगा ते
नक्की नक्की, आम्ही पाठवतो शासनाला.
साहेब, जे 60% जे 7 मार्चला मिटिंग झाली अपंगाचे, ते नोटिसा बी लावल्या गेले सर.
ठीक आहे, आम्ही पाठवतो शासनाला.
त्याचं काय, जे 7 मार्चला मिटिंग झाली अपंगाचे जे, तर ते पूर्ण नोटिसा पाठवले का अपंगाला? याची बी आम्हाला तात्काळ माहिती पाहिजे.
चला, मिळून जाईल.
तात्काळ माहिती करा सर. आणि कसं आहे,
त्यांचं पण नाव आहे, तुम्हाला पाठवतो, कॉपी पाठवतो.
तुमच्याकडे दिलेली कॉपी.
तुमच्याकडे ओरिजिनल तुमच्याकडे गेले साहेब, ओसी आमच्याकडे आहे.
तुम्हाला पाठवून देतो.
बरोबर, ठीक आहे.
चलो, ओके.
जे पेंटिंगमध्ये पगारी आहेत, अंत्योदयाच्या कार्डामध्ये समावेश का बरं करत नाही? आता तुम्ही त्या दिवशी बोलवलं पण
नाही, घरकुलमध्ये नाव नाही. अपंगाचे आमच्या धावडा गावात 70 आहे, पण मोजके दोन चार जणांना पण अपंग पगार नाही. मग त्यांनी काय करायला पाहिजे? आज आमच्या गावातून जवळपास 10-20 जण आलेले साहेब, 10-20 जण आले अपंग सर्टिफिकेटसाठी. अपंग आहे पण त्यांना पगार नाही अजून, घरकुल नाही, काहीच नाही. विषय म्हणजे त्यांच्या राशन कार्डमध्ये नाव पण नाही आहे आमच्या.
चला चालेल, पाठवतो आम्ही शासनाला सगळं. चलो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.